नाशिक जिल्ह्यात सिन्नरचं नाव, सिन्नर तालुक्यात सोमठाणे गाव, तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव.
आज आपल्या सिन्नर मतदारसंघामध्ये पार पडलेल्या या अभूतपूर्व विजयासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील पाचवी टर्म जे आमदार आणि लवकरच नामदार म्हणून आपल्या सिन्नर तालुक्यात येणार आहेत, असे आपल्या सगळ्यांचे लाडके एक आदर्श राजकीय व्यक्तिमत्व, विकास पुरुष आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे आणि सगळे सहकारी आणि समोर उपस्थित असलेले आजच्या शिल्पकार, आजच्या या विजयाचे सगळे शिल्पकार. खरं तर मागच्या वेळेस मी सांगितलं की ही निवडणूक म्हणजे कोणत्या एका दोन लोकांच्या हातात नसते, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली होती. मी प्रचार करत असताना 100% मी रोज 20-20 किलोमीटर चालायचे, प्रत्येकाच्या घरापर्यंत जायचे, पण मी एकटे नव्हते जात, माझ्या बरोबर रोज 100-150 लोक असायचे, तरुण मुलं असायचे, महिला असायच्या, माझ्या या तरुण मुली असायच्या सोबत. रोज आम्ही फिरून प्रत्येकाच्या दारापर्यंत जाऊन मतं मागितली आणि म्हणून हा कोणा एकट्याचा विजय नसून हा आपल्या सगळ्यांचा विजय आहे. आपण सगळ्यांनी जीव तोडून प्रचार केला, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलो, जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल याची आपण काळजी घेतली आणि आपल्या हक्काच्या गावामध्ये मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढवली. खरं तर मतमोजणीला ज्यावेळेस गेलो, धाकधूक जरी होती तरी मनामध्ये खात्री होती की विजय हा मोठा राहणार आहे. आणि आज मला खरं तर आनंद वाटतो की साहेबांच्या गेल्या 5 टर्म पैकी सगळ्यात जास्त लीड म्हणजे 41,700 मतांनी आज साहेब आपल्यामधनं निवडून आलेले आहेत. या सगळ्या विजयाचं पूर्णपणे श्रेय हे आपल्या सगळ्यांचं आहे, सगळ्या कार्यकर्त्यांचं आहे. आणि शेवटी सिन्नरकरांनी दाखवून दिलं की विकासालाच विजय होतो. इतर तुम्ही काही भांडवल करायचा प्रयत्न केला तर त्याला जनता कधी साथ देत नाही. विकास आणि विकास हाच राजकारणाचा मुद्दा अगोदरही होता, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. हे खरं तर या जनतेने आज या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करून दिलं. मी जास्त वेळ घेणार नाही, वक्ते अनेक आहे आणि प्रामुख्याने आपल्याला साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. पण आपल्या आपल्या सगळ्यांचे जे काही कष्ट राहिले आहे, आपण जो काही वेळ दिलेला आहे, प्रामाणिकपणे जे काही काम केलेलं आहे, त्याबद्दल मी व माझं संपूर्ण कुटुंब आपल्यासाठी आयुष्यभर ऋणी राहणार आहोत. आपण जे काही प्रेम, विश्वास आणि जो काही विकासाचा ध्यास घेऊन पुढे चाललेलो आहोत त्याला आयुष्यात कधीही तडा जाऊ देणार नाही, ही खरं तर ग्वाही आज मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छिते. पुनश्च एकदा जे भरभरून प्रेम आणि जो भरभरून मतदान आपण सगळ्यांनी केलं आणि करून घेतलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनस्वी आभार मानते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धक्का देऊ नका रे, ज्याला द्यायचा होता त्याला मजबूत धक्का दिला. इतके सगळे सवंगडी माणिकराव आपल्या बरोबर असल्यावर चांगल्या चांगल्यांना आपण धक्का देऊन टाकू. निवडणुकीच्या 15-20 दिवसांच्या धामधुमीमध्ये तुम्ही सर्वांनी आटोकाट मेहनत केली, जीवापाड मेहनत केली. तुम्हा सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. आजचा हा विजयाचा श्रेय हा तमाम सिन्नरकरांचा श्रेय आहे. या विजयाचे खरे शिल्पकार तुम्ही आहात. आतापर्यंत सिन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये या आपल्या लेकीने सांगितलं की आतापर्यंत इतकं मोठं मताधिक्य स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत मिळालं नव्हतं. इतके 42,000 मतांच्या मताधिक्याने तुम्ही सर्वांनी माणिकरावांना निवडून दिले. फार मोठं यश आहे. 4 वेळा आमदार झाल्यानंतर साधारणपणे लोकांमध्ये राजी नाराजी नावाचा प्रकार असतो, परंतु निवडणुकीनंतर निवडणूक, निवडणुकीनंतर निवडणूक माणिकरावांचा बहुमताचा आकडा वाढत चाललाय. याचा अर्थ असा की या सिन्नर तालुक्याच्या जनतेचं माणिकरावांवरचं असलेलं प्रेम ते सुद्धा दिवसागणिक वाढत चाललेलं आहे. खरं तर या विरोधकाला समोरच्या मी जाहीर इशारा दिला होता, त्याला सांगितलं होतं तू जातीवर निवडणूक नेऊ नको. मी त्याला हे पण सांगितलं होतं की जातीवर निवडणूक जर तू नेली तर तुला या जन्मात भेटणार नाही माणिकराव.
पण तू आणि तुझ्या कार्यकर्त्यांनी काय ऐकलं नाही. आक्रमकपणा तुमचा जो दिसला त्याच्यामुळे छोट्या छोट्या जातीचे लोक नाराज झाले आणि जे छोटे छोटे समाज माणिकरावांनी मागच्या 20-25 वर्षांपासून सातत्याने सांभाळले ते समाज आज पूर्णपणे ताकदीनिशी माणिकरावांच्या पाठीशी उभे राहिले. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने छोट्या छोट्या समाजाच्या लोकांची मोठ बांधून स्वातंत्र्याची गुढी उभारली, त्याच पद्धतीने माणिकरावांनी छोटे छोटे समाज बरोबर घेऊन विजयाचा मेरू हा पुढे चालत ठेवला. बांधवांनो, बंधूंनो, एका गोष्टीचा खुलासा करण्याचं माझं राहून गेलं. आरोप प्रत्यारोपांमध्ये त्यांनी आपल्या या नेत्याला शरद पवारांशी तुम्ही गद्दारी केली असा ह्याच ठिकाणी उल्लेख केला होता, ह्याच रस्त्यावर. मला तुला सांगायचंय मित्रा, गद्दारीची भाषा तुझ्या तोंडून तर अजिबात शोभत नाही. तुझे नेते ज्या दिवशी लोकसभेच्या रणांगणात उतरले होते तेव्हा तू त्यांच्या सैन्याचा सेनापती, तू बिळात लपून बसला. फक्त लपून बसला इतकं नाही, तू त्यांच्या विरोधात कटकारस्थानं केले, तू षडयंत्र रचले. तुझ्या जवळच्या मित्रांना, तुझ्या जवळच्या कार्यकर्त्यांना तू सांगितलं की त्यांना पाडा. तू केलेले हे षडयंत्र, तू केलेले हे कटकारस्थान सिन्नर वासियांच्या जिव्हारी लागलं. आणि म्हणून आज सिन्नर तालुक्याच्या जनतेने तुला हत्तीच्या पायाखाली घातलंय. तू जे केलं तेच तू भोगलंय. खर तर मी त्या माणसाच्या विरोधात संपूर्ण तालुकाभर फिरलो, गावोगावी मी त्यांच्या विरोधात प्रचार केला. मला त्यांच्याबद्दल बोलायचा काही अधिकार नाही, परंतु एक वस्तुस्थिती मी मान्यच करतो की तो माणूस सुद्धा नावाप्रमाणे राजाच आहे. अनेक गोष्टी या निवडणुकीच्या माध्यमातून लक्षात आल्या. त्यातली सगळ्यात महत्वाची एक गोष्ट म्हणजे ही आपली लेक सीमंतिनी. या लेकीने 1 लाख मतांचं हे सिन्नर शहर, 1 लाख लोकवस्तीचं सिन्नर शहर सांभाळलं. 50,000 मतांचा टाकेत गट सांभाळला.
आणि सारखी पळत राहिली, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून रात्रीपर्यंत. मला कधी विचार पडतो, बाळ तुला थकवा कसा येत नाही, थांबलीच नाही. म्हणजे माणिकराव, खरं तर तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही अतिशय भाग्यवान आहात, इतकी चांगली लेक तुमच्या पोटी जन्माला आली. या लेकीनी आपलं फार मोठं काम हलकं केलं. 1.5 लाख मतांची जबाबदारी अतिशय छोट्या वयात या मुलींनी सांभाळली. तुझं मनापासून कौतुक करावं तितकं थोडं आहे बाळा. झालं, आटपतो आटपतो, जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी जमलेले सगळेचे सगळे आपले कार्यकर्ते, यांच्यापैकी कोणीही आतून काम केलेलं नाही. या सगळ्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी छाती ठोकून काम केलेलं आहे. आतून काम करण्याची व्याख्या ही तुमच्या आमच्या डिक्शनरी मध्ये नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी आतून काम केलं त्या सगळ्यांना या सिन्नर तालुक्याच्या जनतेने फार मोठा धडा आज शिकवलेला आहे, फार मोठा धडा. आपण सर्वजण इतक्या ताकदीनिशी माणिकरावांच्या पाठीशी उभे राहिलात. आणि विशेष आभार तर मी आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणींचे मानतो. केवळ सिन्नर तालुक्यातच नव्हे, सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही विरोधकांचा सुपडा साफ करून टाकला. विरोधी पक्ष नेतेपद मिळायच्या लायकीचे सुद्धा ते पक्ष ठेवले नाही. इतकी जबरदस्त किमया तुम्ही दाखवली. तुमच्या सर्वांचे उपकार आणि आभार मानावे तितके थोडे आहेत. आजचा हा दिवस सोनियाचा दिवस, तुमच्या सर्वांच्या साक्षीने तुमच्या सर्वांच्या समोर सांगू इच्छितो, अजित दादा, आम्ही आमचं काम केलंय, आता तुमची जबाबदारी शिल्लक राहिली. आतापर्यंत सिन्नर तालुक्याने कोणत्याही आमदाराला इतक्या भरीव मतांनी निवडून दिलं नाही, इतकं भरीव मतांच्या ओझ्याने माणिकरावांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून सिन्नर शहरामध्ये तुम्ही येऊन जो वायदा आम्हाला केला होता, तुमच्याबद्दल घोषणा दिल्या जातात, हे सगळे युवक सांगतात एकच वादा अजित दादा, तुम्ही जो वादा केलाय तो वादा पूर्ण करण्याची जबाबदारी दादा आता तुमची आहे. आणि त्यामुळे आमचा हा हिरा याला मोठा आणि महत्वाचं पद तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. तुमच्या खांद्याला खांदा लावून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीने सुद्धा काम केलं याचा मला सार्थ अभिमान आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये फार मोठं लक्ष आपल्याला गाठायचं आहे. आणि आणखी एक सांगतो माणिकराव, त्या दिवशी सांगितलं ना आताही परत सांगू इच्छितो, ही निवडणूक शेवटची बिवटची अजिबात नाही. शरद पवार साहेब 84 वर्षाचे झालेले आहेत, त्यांनी अजूनही खासदारकी सोडलेली नाही. त्यांच्या मानाने त्यांच्या शरद पवार साहेबांनी अजूनही खासदारकी सोडलेली नाही. त्यांच्या वयाच्या मानाने तुम्ही तर अतिशय कवळे आहात अजूनही. आणि म्हणून आता थांबणे नाही. राजकारणात मी निवडून आल्यानंतर कोणी थांबत नाही, ती गोडधोड अशीच पुढे चालू राहावी. सिन्नर तालुक्याचा विकास तुमच्या हाताने तुमच्या माध्यमातून व्हावा. बरेच मुद्दे लिहून आणले होते पण या अंधारात फार काही दिसलं नाही, त्यामुळं सगळे मुद्दे खिशात घालतो. जे जे मुद्दे मांडायचे होते ते झाले. तुझ्या विरोधात आजपर्यंत मला जे बोलायचं होतं ते बोललं. राजकारणचा आजचा विषय संपला. आता तुझ्याबद्दल मला बोलायची ना इच्छा आहे ना माझ्याकडे वेळ आहे. आता फक्त माणिकरावांबरोबर आपण सगळ्यांनी हत्तीची चाल चालायचंय. आणि मागच्या 5 पंचवार्षिक मध्ये, मागच्या 25 वर्षांमध्ये सिन्नर तालुक्यात विकासासाठी जितका निधी तुम्ही आणला त्याच्या चौपट निधी ह्या पंचवार्षिक मध्ये तुम्ही आणावा ही अपेक्षा मी व्यक्त करतो. सबंध महाराष्ट्रामध्ये एक लाट निर्माण झाली, म्हणजे अतिशय दैदिप्यमान असा विजय या महायुतीला मिळाला. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय आपल्याला मिळाला. त्या विजयामध्ये सिन्नरकर सामील आहेत. देशात आपली सत्ता, राज्यात आपली सत्ता, तालुक्यात आपली सत्ता, ही त्रिवेणी संगम आपण सगळ्यांनी गाठला. माणिकरावांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या सिन्नर तालुक्याचा भरभरून असा विकास होईल अशी खात्री बाळगतो. तुम्ही सर्वांनी अहोरात्र जे प्रयत्न केले राष्ट्रवादी असतील, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, तुम्हा सर्व कार्यकर्ते मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
झालेली आहे. मला काय बोलण्यासारखं काय फारसं खूप राहिलं नाही. आमदार साहेब, आमदार साहेब, ए रामभाऊ एक मिनिट. आमदार साहेबांना काय मला बोलायचं नाही, वेळ खूप झाली आहे, परंतु कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना आहे, फक्त तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार साहेब, भविष्यातले उद्याचे नामदार साहेब आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या विजयाचे शिल्पकार आपण सर्व उपस्थित आमदारांवर भरभरून प्रेम करणारे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनींनो, साहेब वेळ खूप झाली आहे. सर्व कार्यकर्ते सकाळी 7 पासून मतमोजणीसाठी आहे याची मला जाणीव आहे. खरं तर मला बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे, परंतु आजपर्यंतचा या तालुक्याचा इतिहास बघितला तर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, आदरणीय प्रकाश भाऊ वाजे आणि तुम्ही दोघांनी एकत्र येऊन या तालुक्याच्या विकासाची घोडदौड पुढे न्यावी आणि सर्व कार्यकर्त्यांना न्याय द्याल आणि या तालुक्याच्या कार्यकर्त्यांची आणि जनतेचे तुमच्या दोघांवर विश्वास आहे का तुम्ही दोघे एकत्र राहिले तर या तालुक्यात दुसरं कुणीही डोकं घालू शकत नाही. या निवडणुकीत जातीवादाचा विचार करून अल्पसंख्याकांना सोबत घेऊन OBC pattern राबवण्याचा विचार केला, परंतु या निवडणुकीत आमचा सोबत असलेला OBC समाज, धनगर समाज असेल, माळी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, इतर सर्व समाजाला बदनाम करून आपली विजयाची मोठ मारण्याचा प्रयत्न केला, परंतु या तालुक्यातल्या सर्व अल्पसंख्याक समाजाचा तुमच्यावर प्रामाणिकपणे विश्वास आहे, तुमच्या विकासावर विश्वास आहे. आज भूतो न भविष्यती असं मतदान या सिन्नर शहराने व्यापाऱ्यांनी तुम्हाला केलेलं आहे. केवळ त्याचं कारण विश्वास आणि विश्वासाच्या बाबतीत फक्त सर्वांचा तुमच्यावर विश्वास आहे. या तालुक्याच्या बाजारपेठेने असेल, शहराच्या बाजारपेठेने असेल, सुशिक्षित बेरोजगारांनी असेल, शेतकऱ्यांनी असेल, कामगारांनी असेल, सर्वांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केलेला आहे. सर्वांना आपल्या विकासाची शाश्वती आहे आणि निश्चित तुमच्यात ती धमक आहे का यापूर्वी तुम्ही तालुक्याला एक विकासाची वेगळी दिशा दाखवलेली आहे आणि म्हणूनच याच सभेत याच जागेवर आदरणीय शरद पवार साहेब जरी आले होते तरी ते विरोधी पक्षाचे ज्येष्ठ नेते असताना सुद्धा त्यांनी तुमचा येतानाचा विकास बघितल्यानंतर कुठल्याही पद्धतीने तुमच्यावर टीका केली नाही. त्याच दिवशी तुमचा खरं तर विजय झालेला आहे आणि त्याच फक्त आजच्या दिवसाची आपल्याला गुलालासाठी वाट पाहावी लागली. सर्व कार्यकर्त्यांची कळकळीची विनंती आहे. निश्चितच कार्यकर्त्यांचं म्हणणं मी आपल्या समोर मांडलं आहे आणि तुम्ही प्रामाणिकपणे विचार करून या तालुक्याच्या विकासासाठी दोघे एकत्र येऊन आजपर्यंत जो विकास केला, यानंतर तुम्हाला मंत्रिपद मिळणार आहे. याच्या 10 पट विकास या 5 वर्षाच्या काळात तुमच्या हातून निश्चितच होईल, याची शाश्वती सगळ्या मतदारांना आहे. आणि म्हणूनच मतदारांनी यापूर्वी कधीही या तालुक्यात इतक्या मोठ्या फरकाने कुठलाही उमेदवार विजयी झाला नाही. हा विजय 99 साली तुम्ही त्याचं हे केलेलं होतं आणि 99चा विक्रम तुम्हीच आज 2024 साली मोडलेला आहे. आणि मला नाही वाटत भविष्यात हा विक्रम मोडला तर फक्त 29 साली तुम्हीच मोडू शकता, अन्य तुमच्या विरोधात इथं उभा राहण्याची कोणाची कॅपॅसिटी नाही. आपण सर्वांनी या निवडणुकीत अतिशय प्रामाणिकपणे आमदार साहेबांची पाठराखण केली. आपण सर्वांनी अतिशय 15-20 दिवस मनापासून सर्व काम धंदा सोडून आपल्या स्वखर्चाने प्रामाणिकपणे काम केलं आणि आमदारांनी केलेल्या विकासाची जाणीव ठेवून आज आपण त्याची परतफेड केली. आमदार साहेब सातत्याने सांगायचे, 5 वर्षात फक्त एक दिवस माझ्यासाठी द्या, बाकीचा मी आहे. साहेब, एक दिवसाची जाणीव खरोखर मतदारांनी ठेवलेली आहे, प्रामाणिकपणे ठेवलेली आहे. आता 5 वर्ष तुमची खूप मोठी जबाबदारी वाढलेली आहे आणि ती जबाबदारी तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडाल हा सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना विश्वास आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे पात्र ठराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. त्यानंतर साहेब बोलतील.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या सर्व सन्माननीय मान्यवर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सकाळी 7 वाजेपासून या मतदानाच्या संदर्भात कुतूहल असणारी मंडळी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी हजर आहे आणि दिवसभर उन्हातानामध्ये उभे राहून मोठमोठ्या घोषणा देऊन सर्वांचे घसे बसले, पण सर्वांचे पेट्रोल पंपावर जाऊन आले सगळे, मला माहिती आहे. त्यामुळे तुमचे घसे पुन्हा पुन्हा पंपावर जाता तुम्ही आणि मला मात्र असाच उभा करून ठेवला दिवसभर.
ठीक आहे, परंतु विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व उत्साह खास करून आमच्या तरुण मंडळींचा आणि महिला भगिनींचा मला अतिशय मनाला भावलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तरुण ज्यांना मी ओळखत नाही, ज्यांचं नाव माहिती नाही, तिसऱ्या चौथ्या पिढीतले तरुण आज माझ्याबरोबर आणि सीमंतिनी बरोबर या ठिकाणी प्रचाराला फिरत होते. कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, काहीही या ठिकाणी अटी शर्ती न टाकता ही सगळी मंडळी रात्रंदिवस या ठिकाणी प्रचारामध्ये फिरत होती. त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. सिन्नर शहराने तर माझ्यावरती प्रचंड उपकार केले आहेत. सिन्नर शहराच्या लायबिलिटीज माझ्या या निवडणुकीमधून खूप या ठिकाणी अंगावर आहेत. मला कल्पना आहे या तालुक्यातल्या जनतेला माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे, माझ्या कामावरती विश्वास आहे. तालुक्यातली जनता मी विकास केल्याशिवाय राहणार नाही या त्यांच्या मनामध्ये 100% हे बिंबलेलं आहे आणि म्हणून ही जनता विश्वासाने आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. मी आपला सर्वांचा अतिशय नम्रपणे आभार व्यक्त करतो. आपलं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, परंतु या निवडणुकीमध्ये अनेकांनी अनेक प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये प्रकाश भाऊने आपल्याला चांगली मदत केली. मी तर परवाच सांगितलं, दीप्ती वहिनींनी मदत केली आणि राजाभाऊ नाईलाजाने बरोबर होते. 50, 60, 70 हजार त्यांची मतं तिकडे गेली राजाभाऊची, नाही तर डिपॉझिट गेलं होतं. राजाभाऊमुळे डिपॉझिट वाचलंय. जर राजाभाऊचा फोटो नसता आणि राजाभाऊ बरोबर नसते तर तुमची अवस्था काय झाली असती तुम्ही विचार करा. त्यामुळे खासदाराने खासदारचा धर्म पाळला, तुम्ही मात्र तुमचा धर्म नाही पाळला. तुम्ही मात्र तुमचा धर्म पाळला नाही. तुमचा धर्म पाळला असता तर तुमच्यावर ही वेळ नसती आली. त्यामुळे जे पेराल ते उगवेल. मी 100 वेळा सांगितलं तुम्हाला, जुन्या काळातल्या म्हणी काल ज्या होत्या त्या आज आहे आणि उद्या भविष्य काळात पण तेच राहणार आहे. तुम्ही जे पेराल तेच उगवणार, चुकीचं पेरलं चुकीचाच मिळणार तुम्हाला. त्यामुळे स्वार्थासाठी आपल्या स्वार्थासाठी पायाजवळ पाहून धंदेवाईकपणा करणं, समाजाला विठीस धरणं, समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं, असे अनेक प्रकार या निवडणुकीमध्ये आपण केलेत. पण त्याला कुणी भीक घातली नाही, कोणत्याही समाजात त्याला भीक घातली नाही. सर्व जाती धर्माच्या सर्व या ठिकाणी व्यक्तींनी अतिशय दिलखुलासपणे पाठराखण केली. आमचे आदिवासी बांधव असतील, आमचे दलित बांधव असतील, आमचे ओबीसी समाज असेल, आमचे धनगर समाज असेल, सगळ्या समाजाच्या लोकांनी अगदी छोटे छोटे समाज या सिन्नर शहरामध्ये एकत्रितपणे पाठिंबा या ठिकाणी मला देत होते. मलाही या ठिकाणी अतिशय म्हणजे कौतुक वाटलं की एवढ्या सगळ्या छोट्या समाजाचा माझ्यावर विश्वास ही काही साधी गोष्ट नाही.
याला उतराई होण्यासाठी मला प्रचंड मेहनत करावी लागणार आहे, प्रचंड ताकद उभी करावी लागणार आहे. पण माझ्यामध्ये ताकद आहे, विश्वास आहे, काळजी करू नका, कमी पडणार नाही. मी 100% कमी पडू देणार नाही. सिन्नरचा उज्ज्वल इतिहास हा तुमच्या इतिहासामध्ये नोंदवला जाईल, लिहिला जाईल, असंच कार्य मी या ठिकाणी उभं करेन, हे पण मी आपल्याला सांगू इच्छितो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 200+ सरकार येईल का नाही, काठावर येईल. विरोधी पक्षाचे लोक परवा दिल्लीमध्ये बोलत होते की सकाळी 10 वाजता आमचा मुख्यमंत्री जाहीर होईल. अरे विरोधी पक्ष नेता तू जाहीर होऊ शकत नाही आता. तुमची अशी वाईट अवस्था झाली आहे, अंडर 50 आलेत सगळे, सगळे पक्ष एकत्र येऊन महाविकास विकास संपूर्ण भकास झालेला आहे, काही राहिलेलं नाही. आणि सांगून ठेवतो, हा पठ्ठ्या महाविकासामध्ये राहणार नाही. लिहून ठेवा माझं वाक्य, हा पवार साहेबांना उद्या परवा सोडून देईल. माझे हे धंदे आहेत लोक हो, यांना कोणाची प्रामाणिकपणा नाही यांचा. नाही तर पुढच्या निवडणुकीला बघा हा तिकडे राहतो का नाही, राहणारच नाही, हा राहणार नाही. एक ते एकनाथ शिंदे बरोबर जाईल, दादाकडे काय यायची ताकद त्याची मी असं. आणि बीजेपी जयंत बाबू बसेल, बीजेपी जयंत बाबू येऊ देणार नाही. मग राहिलं कोण एक, एकनाथ शिंदे साहेब. तिथं कसा अडवायचा मला माहिती आहे, त्यामुळे तिथंच राह, गप मार, पवार साहेबांचंच नाव घे आणि पवार साहेबांच्या नावाचा उद्ध्वस्त कर, नाही तर तुझं काही खैर नाही. लोक काय वेडीबेडे समजतो काय, जनता काय वेडी आहे? अरे लोक जेवढे हुशार आहेत ना तेवढं तुला त्यातले 5% सुद्धा बुद्धिमत्ता नाही तेवढी तुला. सिन्नर तालुक्यातली जनता प्रचंड हुशार आहे. 5वी टर्म मला या सिन्नर तालुक्यात जनतेने तेही इतक्या मोठ्या मताधिक्याने, विचार सुद्धा या ठिकाणी कधी कधी माझ्या मनामध्ये येत नाही. खरं म्हणजे खासदार नसते तर मी लाखाच्या पुढे या ठिकाणी फरकाने निवडून आलो असतो, परंतु आता खासदारांनी त्यांच्या पक्षाची मजबुरी होती, ठीक आहे, आलाही जा पाहता येईल, पण हे त्या पक्षात राहणार नाही. माझं वाक्य लिहून ठेवा. अरे ठेव रे, कॅबिनेट मंत्री थांब ना, मी माझ्या हातात आहे का? जेव्हा जे मिळायचे तेव्हा मिळेल. मंत्रीपदासाठी नाही, माझ्यामध्ये धमक आहे, मंत्रीपदाच्या विरोधात जाऊन काम करू शकतो मी. मंत्रीपद पाहिजे मला. त्यामुळे पदाची अपेक्षा, पदाच्या मागे पडणारा मी नाहीये. मला पदाची अजिबात गरज नाही. मला पद दिलं तर मान सन्मानाने घेईल, पण पद नाही दिलं तरी तुमचे जेवढे काम करायचे त्यापेक्षा डबल काम करेल, पण कमी करणार नाही. पद हे माझ्यासाठी आहे, खुर्ची हे माझ्यासाठी आहे, पण सत्ता जनतेसाठी राबवण्याचं काम हे माझं आहे. मी कुठेही कमी पडणार नाही, तुम्हाला सांगू इच्छितो. आज या तालुक्यातल्या तमाम कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजचा तर दिवस काय विचारूच नका, कोणाकोणाचा होता काय सांगताच येत नाही.
आणि एकाच्या डोक्यावर टोपी नाही, बोरकेच महापुरी सगळे पाहा तुम्ही. अनेक मुलं ओळखू येत नाही मला, अनेक मुलांना ओळखलं नाही मी, लहान लहान मुलं आहेत आणि प्रचार करतात. किती विश्वास यांचा प्रचंड. आणि एवढं मोठं भांडवल, एवढी मोठी ताकद, एवढा मोठा विश्वास जनतेने जर माझ्यावर टाकलेला आहे तर मी लोकांसाठी नाही काम करतो, कोणासाठी काम करू? मी अनेक वेळा सांगितलंय, हा सिन्नर तालुका माझं कुटुंब आहे, माझ्या कुटुंबासाठीच मी काम करणार आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. माझ्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांनी काम केलं, विशेष म्हणजे सीमंतिनींनी जास्त काम केलं. सिन्नर शहरामध्ये मला दारोदार फिरावं लागलं असतं कदाचित, पण तेवढा वेळही मला नसता मिळाला. पण ती मात्र एकही घर तिने सोडलं नाही, एकही माणूस सोडला नाही. सगळ्यांच्या घरी जाऊन सगळ्यांना विनंती करून आली. त्याचाच परिपाक म्हणून सिन्नर शहराने प्रचंड मोठ्या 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 प्रमाणात आपल्याला या ठिकाणी मताधिक्य दिलंय. मित्र, खूप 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 या ठिकाणी आपण जे दिलंय ते साठवण्याजोगं आहे, टिकवण्याजोगं आहे. आमच्या खानदानामध्ये मरेपर्यंत ही गोष्ट स्मरणात राहील अशा प्रकारचं काम आपण उभं केलेलं आहे. आम्ही विसरणार नाही, कोणीही विसरणार नाही आणि तुमच्यावरती अन्याय सुद्धा होऊ देणार नाही. ही माझी जबाबदारी आहे, त्याच्या आपण काळजी करू नका. परंतु गेल्या एक महिना 15 दिवसापासून जे आपण काम करतात त्यांच्या संदर्भामध्ये मी किती आपले उपकार मानावे तेवढे थोडेच आहेत, परंतु सर्वांचं अत्यंत शतशः ऋणी आहे, शतशः आभारी आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता सभा संपली, आता तरी घरी जा, पेट्रोल पंपावर जाऊ नका. आता शांततेने घरी जा, शांत 2 दिवस आराम करा. तुम्हाला आराम आहे, मला कुठं आराम आहे हो, मला तर रात्री जावं लागेल कदाचित. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.